नमस्कार, माझे नाव संभाजी पांडुरंग पाटील, कळंबेतर्फे कळे. मी अजित पाटील सरांचा स्मार्ट माइंड कार्यशाळा जॉईन केली. त्यापासनं माझे बरेच व्याधी होत्या मला.
थांबा जरा एक मिनटं.
हां हां
काय कारण होतं ज्यासाठी तुम्ही कार्यशाळेला आला होता?
हं. माझे म्हणजे फॅट लिव्हरचं एक प्रॉब्लेम होता, सूज होती आणि किडनीत एक मुतखडा होता 4 mmचा, हर्नियात 9 mmचा होता आणि पित्ताचं खडं भरपूर होते, म्हणजे असे त्रास होता माझा पित्ताचा आणि पित्ताचं हे होणं आणि हे कार्यशाळा जॉईन केल्यापासनं
हा त्रास किती दिवसापासून होता तुम्हाला?
हा त्रास मला 1-2 वर्षापासून होताच, 2-3 वर्ष होताच.
बरं. मग याच्यासाठी औषधे घेतली होती तुम्ही?
मी औषधं घेतलेली, पर कमी येईल असं वाटत होतं, पर ते लईच पोटात दुखणे वगैरे, वजन वाढणे हे झाले आणि वजन पण वाढलं होतं.
हं, हं. वजन पण वाढलं होतं. ओके. मग आता किती दिवस झाले कार्यशाळा होऊन?
कार्यशाळा होऊन आता 2 महिने झालं, 2-3 महिने झालं.
अच्छा.
हां,
मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला किती फरक पडलाय?
बराच फरक पडला. माझं पहिलं वजन 92 किलो होतं, आता 78 किलो आहे 3 महिन्यात.
3 महिन्यात. Very good.
हां, आणि कुठले आजार कुठलेच राहिले नाहीत.
आणि आजार तुमचे?
मुतखडा होता ते पहिल्याच शुद्धीकरणाचे तीन स्टेप असतात. पहिल्या स्टेपलाच माझं शुद्धीकरणामध्ये मुतखडा पडला. दुसऱ्या शुद्धीकरणामध्ये मला इतकं प्रसन्न वाटायला लागलं, एकदम फ्रेश वाटायला लागलं. ते चौथ्या स्प्रेमध्ये माझं पित्ताचं खडं पूर्ण गेल्यामुळं मला आता इतकं प्रसन्न आणि आनंदी वाटते, एनर्जी वाटते माझ्या, म्हणजे आता माझ्या तरुण पण आल्यागत वाटतं आहे.
बरं, ह्याच्यासाठी आपण या 3 महिन्यात काही औषधे घेतली का माझ्याकडनं?
नाही नाही, औषधं कोणतीही नाही, बिना औषधाचंच मी व्यवस्थित झालो.
ओके. आतापर्यंत कोणतंही औषध लागलं नाही. दिलेल्या गोष्टी तुम्ही फक्त फॉलो केल्या.
लागलं नाही आणि फॉलो केल्या.
त्यामुळे तुमचे अनेक आजार, अनेकच म्हणायला पाहिजे, हे सगळे कमी आले.
अनेक हजार, होय, अनेक हजार कमी आलेत, कमी आलेत.
ओके. म्हणजे जे दुखत होतं
आणि महत्त्वाचे म्हणजे मला बीपीचं 2011पासून बीपीची गोळी चालू होती.
11 पासून.
हां, 2011पासून ती पूर्ण बीपी माझा 210च्या वर असायचा कायम, 200 वरच्या वरच असायचा.
बरं, किती असायचा बीपी? अच्छा. बरं.
पण आत्ता माझा 180 80 असा आहे, ह्या दरम्यान आहे. आता एकदम नॉर्मल 120 100 असा आहे, 80.
व्यवस्थित सांगा, किती बीपी असते?
माझा आता नॉर्मलच आहे, 120 80.
80. आता बीपी गोळी घेताय?
हां, आता हां हां गोळी आत्ता मी गोळी बंद करून 3 महिने झालं, कोणताही त्रास नाही.
म्हणजे पूर्ण गोळी बंद करून सुद्धा तुमचा बीपी 3 महिन्यात 80 120 म्हणजे नॉर्मल लेवलला आहे.
पूर्ण करून व ते 80 नॉर्मल लेवलला आहे.
इतर आजारांसाठी पण कोणतीही औषध तुम्हाला लागली नाही.
औषध घेतलेली नाही आहेत.
येस.
इतकं आनंदीने इतकं मस्त वाटतं आहे. माझ्यानं जे व्हीत नव्हतं काम ते आत्ता माझ्यानं डबल होतं आहे काम.
असं आनंदात राहतो मी, असं मस्त वाटतंय.
मला समजलं की तुम्हाला काहीतरी ऑपरेशनचा सल्ला दिला होता डॉक्टर.
हां, एक विषय म्हणजे कसं, आम्ही ऑपरेशन करायसाठी पूर्ण तयारी केली होती. 35,000 रुपये आम्हाला ते पॅकेज सांगितलेलं. आम्ही बॅगा पण भरून निघालेलो दवाखान्यात. तर ते तोवर आमचे मित्र दत्ता तोरसकर यांनी आम्हाला <laughs> अजित सरांचं हे सांगितलं, स्मार्ट माइंड म्हणजे शिबिर जॉईन करा म्हणून सांगितलं. तर ते आम्ही केलं आणि त्यांच्यामुळंच मला म्हणजे आता इतकं भारी वाटतं आहे की ऑपरेशन पण कॅन्सल केलं आम्ही, ऑपरेशन केलंच नाही.
ऑपरेशन करावं लागलं का ह्याच्यानंतर? ओके. रोजच्या जीवनात आनंद तर मिळतच.
आनंद तर आहेच, आनंद पण आणि उत्साह तर भरपूर आलेला आहे.
मग ह्या 3 महिन्यात मला सांगा, काही दुखते म्हणून दवाखान्याला जावं लागलं?
नाही नाही, कधी गेलोच नाही, गेलोच नाही.
म्हणजे ह्या कार्यशाळेला जोडल्यानंतर औषध गोळ्या काहीही लागतच नाही.
जोडल्यानंतर काहीही खाल्लेलं नाही, काहीही नाही, लागतच नाही आणि उत्साही वाटतंय, मस्त आहे, आनंद आहे.
खूप छान. असेच आनंदी आणि आरोग्यदायी राहा ही परमेश्वराकडे प्रार्थना करूया आणि थांबूया.
नमस्कार करूया, थांबूया, धन्यवाद.
धन्यवाद.